सर्वांना या लोक या पेंडॉलमध्येच आपल्याला बसायचं आहे. बच्चू भाऊच्या पर्यंत या पेंडॉलमध्ये बसायचं आहे. अनेक मान्यवर, विविध पक्षाचे, संघटनेचे नेते बच्चू भाऊच्या समर्थनार्थ कालपासून येणं सुरू झालं आहे. आजही संभाजीराजे भोसले, राजे, अनेक नेते आज येणार आहेत आणि त्यांना शेतकऱ्यांची एकजूट दिसावी त्या हेतून आपल्याला सर्वांना थांबायचं आहे. या रक्तदानानं, कार्यकर्त्याच्या आणि शेतकऱ्याच्या रक्तानं मुख्यमंत्री साहेबांना आपण पत्र लिहून.
करतो, आत्मनिर्भर म्हणतो, जोपर्यंत शेतकऱ्यांना आत्मनिर्भर केल्या जाणार नाही तोपर्यंत हा भारत देखील आत्मनिर्भर होणार नाही. मग आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे, तर जे तज्ञांनी, वेगवेगळ्या समित्यांनी, वेगवेगळ्या गटांनी जे उपाय सांगितलेले आहेत त्याची प्रखरपणे अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे. कोरोनानंतर विशेषतः आपल्याला दिसून येतं की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये उद्योग आणि सेवा क्षेत्रामधला रोजगार घटला आणि त्या तुलनेत शेती क्षेत्रामधला रोजगार वाढला. कारण कोरोनामुळे जे मोठ्या प्रमाणात स्थलांतरण घडून आलेलं होतं, तर या स्थलांतरणामुळे एक प्रकारची अस्थिरता ही रोजगारात मिळालेली होती आणि ही अस्थिरता दूर करण्याचा प्रयत्न हा शेती क्षेत्रामध्येच मिळाला ना, अनेकांना परत जे रोजगार आहे तर ते शेती क्षेत्रामुळे मध्ये मिळालेले आहे. त्यामुळे एक प्रकारचा रोजगाराकरता दबाव देखील शेती क्षेत्रावर आहे आणि त्यामुळे जे शेती क्षेत्र आहे तर ते शेती क्षेत्र अधिक सधन करण्याची आवश्यकता आहे, ते वायबल करण्याची आवश्यकता आहे, त्याची उत्पादन क्षमता ही वाढण्याची वाढवण्याची आवश्यकता आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृषी अरिष्ट जे आहे, कृषी संकट जे आहे त्या आहे, कोरडवाहू शेतीचं प्रमाण अधिक आहे, सिंचनाची कमतरता आहे, यावर उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. अनेक अभ्यास गटांनी, तज्ञ समित्यांनी आणि आयोगांनी त्याच्यावर उपाय देखील सुचवला आहे, तर त्याची प्रखरतेने अंमलबजावणी न होणं, आधारभूत किंमत शेतकऱ्यांना न मिळणं, शेतकऱ्यांची बियाणांमध्ये फसवणूक होणं, जो फोकस आता करायला पाहिजे तर तो कृषी आत्महत्या न करता त्याला कृषी अरिष्टच हे म्हटलं पाहिजे. कारण हे केवळ शेतकऱ्यांवरचं संकट नाही तर एकूणच कृषी क्षेत्रावर निराकरण हे आजतागायत झालेलं नाही आणि म्हणून कृषी क्षेत्राचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे तसेच राहिलेले आहेत. साधारणपणे आपण जेव्हा पश्चिम विदर्भाचा विचार करतो तर कोरडवाहू शेतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि कोरडवाहू शेतीमध्ये उत्पादन हे कमी होतं. जोपर्यंत विदर्भामध्ये सिंचनाच्या सुविधा ह्या वाढत नाही तोपर्यंत उत्पादन हे वाढू शकत नाही. उत्पन्न आणि उत्पादन वाढवण्यामधला पाणी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि जोपर्यंत पाण्याची उपलब्धता करून दिल्या जात नाही तोपर्यंत शेतीला जीवन हे प्राप्त होऊ शकत नाही, शेतकऱ्यांना जीवनदान हे मिळू
काल फोनवर बोलले, जिल्हाधिकारी स्वतः इथं होते. ते विविध मुद्द्याचे मंत्री व्ही सीद्वारे इथं बैठक घेईल.
आज बैठक घेण्याची शक्यता आहे आणि सी एमची बैठकसुद्धा व्ही सीद्वारे होईल.
काय सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्ही सीद्वारे. हो काय होत,
मग बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे, आजच्या बैठकीचे तोड त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालन, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागं घेणार नाही.
हो, एकीकडे तुमचं अन्नत्याग सुरू आहे, दुसरीकडे राज राजकीय घडामोडी घडत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची आज भेट झालेली आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या युती संदर्भात देखील चर्चा सुरू आहे. कसं पाहता?
चांगलं आहे, मुद्द्यावर एकत्र यावं बस.
मग तुमचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे, कार्यकर्ते आता जीव धोक्यात घालून सुद्धा आंदोलन करतायत. तुम्ही जर पाहिलं तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तुम्ही जर पाहिलं तर अर्धदफन आंदोलन करताय. कार्यकर्त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांनी स्वतःवर कुठंही इजा होऊ देऊ नये. आक्रमण आंदोलन आपण चौदा नंतर करतो आहे, त्याच्यानं अगोदर करू नये.